नैमिषारण्य नावाच्या तीर्थक्षेत्रावर मी सांगेल त्याचा महिमा. आज वेळ कमी आहे म्हणून उद्याच्या कथेमध्ये तुम्हाला नैमिषारण्याचा महिमा सांगेल. ह्या ज्या नैमिषारण्य क्षेत्रामध्ये 88,000 शौनकादी ऋषी हे ब्रह्मसत्र करण्याकरता त्या ठिकाणी एकत्रित आहेत आणि त्या आपलं कार्य संपल्यानंतर जो यथोचित वेळ त्या ठिकाणी शिल्लक राहतोय, या यथोचित वेळामध्ये आपलं कल्याण व्हावं असं कल्याणाचं साधन एखाद्या महात्म्याकडून आपल्याला श्रवण करण्याकरता मिळावं असा त्या शौनकादी ऋषींचा भाव आहे. आणि त्यांच्यामध्ये साक्षात श्री व्यासनारायण यांचे शिष्य श्री सूतजी महाराज आल्याबरोबर सर्व शौनकादी ऋषींनी त्यांना योग्य असं स्थानी विराजित केलं, त्यांचं यथोचित पूजन केलं आणि यथोचित पूजन करून त्यांना प्रश्न विचारायला सुरुवात केली. प्रश्न पहिला की हे प्रभू,
अज्ञान ध्वांत विध्वांस कोटी सूर्य समप्रभ सूताख्याहि कथासारम्.
सूतजी महाराजांना शौनकादी ऋषी म्हणतायत की हे प्रभू, आमच्या ठिकाणचा अज्ञान, जो अज्ञानरूपी अंधकार आमच्या ठिकाणी तयार झालेला आहे ना, तो अज्ञानरूपी अंधकार दूर करण्यासाठी, कारण तुमचं जे तेज आहे हे कोटी सूर्याप्रमाणे आहे आणि तुमच्याकडे जे ज्ञान आहे ते कोटी सूर्यांना सुद्धा लागेल इतकं ज्ञान तुमच्याकडे आहे. म्हणून हे प्रभू, आम्ही तुम्हाला विनंती करतो की तुम्ही अशी काही कथा सांगा की जी कथा मनाला आनंद प्राप्त होईल, अशी कथा तुम्ही कृपा करून आम्हाला सांगा. असा भाव त्या शौनकादी ऋषींनी सूतजी महाराजांसमोर प्रगट केला. तर त्यावेळेस सूतजी महाराजांनी त्यांना ही कथा सांगायला प्रारंभ केला की हे ब्रह्मर्षी, तुम्ही सर्वजण ज्या निमित्ताने या ठिकाणी, तर या भूतलावर या कलियुगामध्ये जर आपण बघितलं तर कलियुगाचं वारं सगळीकडेच पसरलेलं आहे. पण या कलियुगाचा प्रभाव तुमच्यावर पडू नये किंवा या कलीचा प्रभाव आपल्याला त्रास देऊ नये याकरता तुम्ही या नैमिषारण्य क्षेत्री येऊन थांबलेला आहात. तुम्हाला जर तुमचं कल्याण करून घ्यायचं असेल तर त्यासाठी एकमेव साधन शास्त्राने सांगितलं, त्या शास्त्राचं नाव आहे श्रीमद भागवत महापुराण. तर त्या भागवत कथेचं तुम्ही श्रवण करा. मग सगळ्या शौनकादी ऋषींनी सांगितलं की प्रभू, हे भागवत पुराण नेमकं कसं निर्माण झालं याची तुम्ही आम्हाला व्यवस्थितरित्या चर्चा आम्हाला सांगा. तर त्यावेळेस भागवताचं महात्म्य वर्णन करत असताना सूतजी महाराजांनी शौनकादी ऋषींना सांगितलेलं आहे की हे शौनकादी ऋषींनो, सर नारदांना सनकादिक ऋषींनी सांगितले. कुणी नारदांना कुणी सांगितली? सनकादिक ऋषींना. चर्चा कुणाची चालू आहे समजलं ना? नैमिषारण्य क्षेत्रामध्ये सूतजी महाराज आणि शौनकादी यांचे विषय. मी आता खूप श्लोक आहे त्यामध्ये, पण मी तुम्हाला डायरेक्ट आता टप्पे टू टप्पे. सूतजी महाराजांना शौनकादी ऋषींनी प्रश्न केलाय, आमचं आत्मकल्याण होईल असं तुम्ही काहीतरी सांगा. मग भागवताने तुमचं आत्मकल्याण होऊ शकतं. मग ही भागवताची कथा सर्वात पहिले कोणी श्रवण केली? तर त्यावेळेस सूतजी महाराज सांगतात की ही सर्वात पहिले ही जी कथा आहे ही सनकादिक ऋषींनी नारदांना सांगितली. आता ऋषींच्या मनामध्ये शंका निर्माण झाली की प्रभू, हे नारद, ज्या नारदांनी ही कथा श्रवण केली ते नारद आणि ज्यांनी कथा सांगितली ते सनकादिक ऋषी. सनकादिक ऋषी तर असे की ते कधीही आपला बद्रिकाश्रम जिथं राहतात तो आश्रम कधी सोडत नाही. 7 दिवस एका ठिकाणी बसून कथा श्रवण करू शकत नाही, कारण नारदांना शाप आहे. गोदोहनशालापेक्षा जास्त वेळ ते कुठेही थांबू शकत नाही. मग हे सूतजी महाराज की जे ब्रह्मर्षी 7 दिवसा एक क्षणापर्यंत एका ठिकाणी बसू शकत, 7 दिवस ही भागवताची कथा श्रवण का केली, असा त्यांच्या जीवनामध्ये नेमका काय प्रसंग घडला की त्यांना ही 7 दिवस एका ठिकाणी बसून त्यांना ही कथा श्रवण करावी लागली. तर नामचिंतन करत करत चाललेले होते बद्रिकाश्रमाहून हरिद्वारकडे. आणि बद्रिकाश्रमातून निघत असताना अचानक त्यांच्या समोर नारदजी उभे राहिले. आता सनकादिक ज्यावेळेस जातात ना तर त्यांचं भजन सुरू आहे.
हरी शरण.
दर्शनाकरता हरिद्वारकडे निघाले तर त्यावेळेस रस्त्यात चालत असताना अचानक त्यांच्या डोळ्यासमोर त्यांना नारदजी दिसले. कथा नीट ऐका बरं. कथा जर नीट ऐकली तरच समजेल, नाहीतर थोडी लिंक बिघडली ना. सांगितलं गेलं आहे, त्या सत्कार्याचं नाव आहे श्रीमद भागवतालाप सतु गीत शुकादिभिः. की हे नारदजी, जर तुम्हाला सत्कर्मच करायचं असेल तर या जगाच्या पाठीवर एकच सत्कर्म आहे की जी कथा परीक्षित राजाला शुकदेव महाराजांनी सांगितली, कथेच्या श्रवणाने ज्ञान आणि वैराग्य यांना तारुण्यावस्था प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हे नारदजी, त्या ज्ञान वैराग्याला तारुण्यता प्राप्त होण्यासाठी तुम्ही भागवत कथेचं आयोजन करा. मग सनकादिक ऋषींना नारदजी विचारतात की प्रभू, तुम्ही भागवताचं आयोजन करायला सांगतात, पण सांगेल कोण? आम्ही तुम्हाला सांगू, पण या ठिकाणी नाही, तर तुम्ही हरिद्वार या ठिकाणी जा. हरिद्वार या ठिकाणी गेल्यानंतर तिथे पवित्र गंगा मातेच्या तीरावरती आनंदवन नावाचं जे ठिकाण आहे, आनंद तट, या तटावरती तुम्ही भागवत कथेचं आयोजन करा. आम्ही तुम्हाला भागवत सांगण्याकरता त्या ठिकाणी येऊ. आणि आज हरिद्वार या ठिकाणी गेले आणि हरिद्वार या ठिकाणी जाऊन नारदांनी सुंदर त्या ठिकाणी जी काही गंगे मातेची जी रेती होती ती रेती घेतली, त्या रेतीचं आसन तयार केलं, उंच सिंहासन तयार केलं आणि त्या सिंहासनावर त्या ठिकाणी सिंहासन तयार करून झालं आणि सनकादिक ऋषींचं आगमन झालं. आगमन झालेले आहे. जे पलीकडचे जे चारही जण आहेत ना, ते सनक, सनंदन, सनातन आणि सनत कुमार अशी चारही यांना सनकादिक ऋषी म्हणतात. आणि जे कथा ऐकणार आहेत ते आहेत स्वयं नारदजी. आणि नारदजींनी त्या सनकादिक ऋषींना प्रणाम केला. प्रणाम करा त्यांना. प्रणाम केला आणि खाली बसलेत नारदजी. खाली बसून घ्या आता. ते इकडे इकडे पुढे पुढे त्यांच्याकडे तोंड करून बसा. हा, आणि सनकादिक ऋषी ही खाली बसले, चारही तिकडे पुढे बसा, असं एकसारखं एका लाईनीमध्ये. हा, एक पुढे पुढे या. हा, बरोबर, एका लाईनमध्ये असं. आणि ना खरं तर उंच आसन होतं, पण इथं आता आज पहिला दिवस असल्यामुळे थोडं उंच.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
धन्य आहेतच आहेत, पण यांच्यापेक्षा हे ज्यांच्या पोटी जन्माला आले ना, ते मायबाप धन्यता देण्याच्या लायकीचे. म्हणून या सर्व मुलांच्या आई वडील यांच्यासाठी तर टाळी वाजवाच वाजवा, पण यांच्या आई वडिलांसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मायबाप हो, हे भगवंताचं साक्षात स्टेज आहे. इथं साक्षात भगवान परमात्मा विराजित आहे आणि या भगवंताच्या व्यासपीठावर आपल्याला भगवंत स्वरूप होऊन जर यायला मिळत असेल, तर यापेक्षा मोठं पुण्य कोणतं असू शकत नाही.
पापियों को पाप से है तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराने वाला। ज्योति जगाने वाला, ज्योति जगाने वाला। ये सुख करनी हरि नाम यही, हरि नाम यही, हरि नाम यही, हरि नाम यही। प्रेम मंगल की आरती, पापियों को पाप से तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से। श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारती।
को बनाने वाला। श्री राम यही घनश्याम यही, श्री राम यही घनश्याम यही, प्रभु महिमा की आरती। पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती। संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे।
अभिवंदनम आत्माभिवंदनम। घालीन लोटांगण वंदेन.